दुष्काळात जनतेसाठी सरकारी तिजोरी उघडणारे यशवंतराव महाराज. तुम्ही पाहत आहात 24x7 news report channel. आज आपण महाराष्ट्राच्या एका अनोख्या गावामध्ये आहोत, जिथे 30 ते 40 वर्षाची गणेश उत्सवाची परंपरा अखंडपणे जपली जाते. आज आपण आलो आहोत बागलाण तालुक्यातील मुल्हेर गावात. या गावात सर्व धर्म समभावाची भावना जोपासली जाते. येथे दरवर्षी गणेश उत्सव काळात विविध सामाजिक आणि पौराणिक विषयांवर आधारित जिवंत देखावे सादर केले जातात. यावर्षी एकता गणेश मंडळाने एक देखावा सादर केला. हा देखावा होता बागलाणचे आराध्य दैवत यशवंतराव महाराज यांच्या जीवनावर आधारित. या देखाव्यातील सर्वात महत्त्वाची घटना म्हणजे ज्यावेळी महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता, तेव्हा यशवंत महाराजांनी स्वतःची तिजोरी जनतेसाठी खुली केली. त्यांनी कोणाचाही विचार न करता जनतेला मदत करण्यासाठी आपला खजिना सर्वांसाठी खुला केला आणि मदत वाटप केली. या देखाव्यामध्ये स्थानिक कलाकारांनी अत्यंत सुंदर अभिनय केला आहे. सर्वात विशेष बाब म्हणजे येथील एका कलाकाराने हुबेहूब महाराजांसारखा पोशाख परिधान केला होता. हा देखावा पाहून असे वाटत होते की जणू काही यशवंतराव महाराज पुन्हा आपल्यामध्ये अवतरले आहेत. विशेष म्हणजे या मंडळाच्या कामामध्ये समाजातील सर्व धर्माचे लोक सहभागी होतात. त्यामुळे येथे धार्मिकच नाही तर सामाजिक एकतेचाही संदेश मिळतो. या देखाव्यामुळे मुल्हेर आणि आजूबाजूच्या गावातील नागरिकांना एक नवा अनुभव मिळाला आहे. तुम्हाला हा देखावा कसा वाटला, आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच प्रेरणादायी बातम्या पाहण्यासाठी 24x7 news report चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 24x7 news report चॅनलसाठी प्रतिनिधी समीर खरे.